साठी सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जे आहे ते खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, तर कोणाकोणाला आज बहुतेक जे आहेत ते जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते वाटप झालेले आहेत. तर बघा, तुम्हाला पैसे किती आले तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बहुतेक जिल्ह्यांमध्ये आज तीन तीन हजार रुपये हे ते वाटप सुरू झालेले आहे. बघा, तर ज्यांना ज्यांना आलेले असतील त्यांनी कमेंटमध्ये हो म्हणून पाठवा, ज्यांना आले नसतील त्यांनी नाही म्हणून पाठवा. आणि बघा, ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. दहा वस्तूसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर त्या दहा वस्तू आणि तुम्हाला बघा दहा वस्तू जी एस टी कमी होणार आहे. बघा, तुम्हाला सांगतो मी, जे जे दहा वस्तू आहेत त्या कोणत्या असणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे बघा, ज्यांना ज्यांना जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही बघा, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता पैसे आलेले आहेत. ज्यांना ज्यांना जुलै महिन्याचा हप्ता आलेला नाही पंधराशे रुपये, ठीक आहे, तर त्यांना पंधराशे रुपये येतील. आणि बाकीच्यांना बघा तीन तीन हजार रुपये येणार आहेत. बघा, तीन हजार रुपये तुम्हाला येणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. बहुतेक जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात हे पैसे अचानकपणे केव्हाही येऊ शकतात. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, टेन्शन घेऊ नका, लवकरच बघा. तुम्हाला सांगतो मी, जे टी व्ही आहे, टी व्ही आहे, चार्जिंग गाडी आहे, चार्जिंग गाडी आहे, तसेच कूलर आहे, जे इलेक्ट्रिक वस्तू आहेत. आणि तुम्ही त्यात बघू शकता ज्या खाद्यवस्तू त्याच्यामध्ये सुद्धा जी एस टी जो आहे तो कमी केलेला आहे, जो जी एस टी दर आहे तो कमी झालेला आहे. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. तसेच लाडक्या बहिणींना ज्यांना ज्यांना पैसे आलेले असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो पाठवा आणि ज्यांना ज्यांना आले नसेल त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही क्षणी तुम्हाला जे एस एम एस पटापट येऊ शकतो, एस एम एस तुम्हाला डायरेक्ट खात्यामध्ये येऊ शकतो, डायरेक्ट तुम्हाला तीन हजार रुपये हे जमा होऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. बघा, तर तुम्हाला सांगतो मी, बघा जे आहेत नाशिक वगैरे जे जिल्हे आहेत, नाशिक झाला, संभाजीनगर झालं, ठीक आहे, बहुतेक असे जिल्हे आहेत की त्यांच्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बघा, सांगतो मी तुम्हाला, प्रथम सांगतो नाशिक, ठीक आहे. दुसरं सांगतो तुम्हाला संभाजीनगर, संभाजीनगर. तिसरं सांगतो तुम्हाला बीड. चौथा सांगतो तुम्हाला अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये केव्हाही कोणत्याही क्षणी पैसे येऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, काहीही टेन्शन घेऊ नका. तर आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. टी व्ही जे आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, ज्या इलेक्ट्रिक वस्तू आहेत, चार्जिंग गाडी आहेत, अशा भरपूर काही ज्या वस्तू आहेत त्यांच्यावर जी एस टी डायरेक्ट अठरा टक्के, अठ्ठावीसहून डायरेक्ट अठरा टक्क्यावर करण्यात आलेला आहे. म्हणजे जी एस टी जो दर आहे तो कमी आकारला जाणार आहे आणि दिवाळीमध्ये बहुतेक ग्राहकांना सुविधासुद्धा मिळणार आहे. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे अचानकपणे येऊ शकतात, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये अचानकपणे हे पैसे येऊ शकतात. तर ताईंनो मोबाईल चेक करत राहा, एस एम एस चेक करत राहा. तर आताच्या क्षणाची तीन तीन हजार रुपये शासनाने जमा केलेले आहेत, म्हणजे ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे तुमचे तीन तीन हजार रुपये खात्यामध्ये हे जमा केलेले आहेत. तर बघा, त्यामुळे पटापट या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. बघा, कारण तुम्हाला लाईक शेअर करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा, तुम्हाला एवढीच विनंती असते. जास्तीत जास्त ताईंनी, जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर बघा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे हप्ते आहेत तीन तीन हजार रुपये कधी पण येऊ शकतात, कोणत्याही क्षणी तुम्हाला पंधराशे रुपयेसुद्धा येऊ शकतात. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. जर तुम्हाला पैसे आले असतील तर त्यांनी हो म्हणून पाठवा, ज्यांना आले नसतील त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर खूप मोठी गुड न्यूज आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडमनी म्हणाले की आम्ही तीन तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत आणि ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. जर कोणाकोणाला आले नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ज्यांना ज्यांना आलेले आहेत त्यांनी हो म्हणून पाठवा, कारण बऱ्याच अशा काही महिला आहेत की त्यांना पैसे आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतोय की तुम्हाला आले का नाही आले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
कारण ज्या तुमच्या इतर बहिणी आहेत तर त्यांना पण समजलं पाहिजे की पैसे यायला सुरुवात झालेली आहे. हे काही फेक बातमी नाही आहे, शंभर टक्के पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि लाडक्या बहिणींना जे आहेत ते पैसे खात्यामध्ये येत आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी सर्व लाडक्या बहिणींना माहीत पडलं पाहिजे की पैसे येत आहेत. कोणत्याही क्षणी तुम तुम्हाला जे पैसे आहेत एस एम एस येऊ शकतो किंवा खात्यामध्ये येऊ शकतात. ही बघा मोठी बातमी आहे. शिंदे साहेबांनी सुद्धा स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी मोठी घोषणा केली, लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना आम्ही पेमेंट जमा केलेलं आहे. काही ठिकाणी तांत्रिक कारणांमुळे तांत्रिक कारणांमुळे जे पैसे आहेत ते अडकलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात, अचानकपणे कधीही पैसे जमा होऊ शकतात. तर खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये अचानकपणे पैसे येऊ शकतात आणि ही खूप मोठी गुड न्यूज आहे. तर पंधरा पंधराशे तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये हे खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे गुड न्यूज खूप मोठी महत्त्वाची बातमी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही समजलं असेल नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व जी माहिती असते, बारीक सुरीक सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुमच्यापर्यंत मी रोज नवीन आणि ऑथेंटिक अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.